आदिवासी समाजाचा आरक्षण बचावासाठी बुलढाण्यात भव्य मोर्चा बुलढाणा इथं सहा ऑक्टोंबर रोजी आदिवासी समाजाच्या वतीनं आरक्षण बचावासाठी भव्य मोर्चा काढण्यात आला अनुसूचित जातींमध्ये बंजारा आणि धनगर समाजाला आरक्षण देण्याच्या विरोधात हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता सकाळपासून जिल्ह्यातील विविध भागातून हजारो आदिवासी बांधव बुलढाण्यात दाखल झाले पारंपरिक वेशभूषेत सजलेले पुरुष आणि महिला यांचा उत्साह पाहण्यासारखा होता मोर्चाची सुरुवात जयस्तंभ चौकातून झाली आणि तो जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नेण्यात आला मोर्चा सुरू होण्यापूर्वी जिजामाता प्रेक्षागृहासमोर मान्यवरांनी जमलेल्या जनसमुदायाला मार्गदर्शन केले त्यांनी आदिवासी समाजाच्या हक्कांवर कुठल्याही अन्याय होऊ देणार नाही असा निर्धार व्यक्त केला आरक्षणाचा प्रश्न सध्या संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र झाला असून आदिवासी समाजात मोठा संताप निर्माण झाला आहे त्यांच्या आरक्षणावर गदा येऊ नये या मागणीसाठीच हा मोर्चा काढण्यात आला मोर्चा दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून बुलडाणा पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता संपूर्ण मोर्चा शांततेत पार पडला प्रशांत रिपोर्ट काय मागणी आजची मागणी सगळ्यात महत्वाची हो आमची अशी राहिली की जे धनगर समाज आणि जो बंजारा समाज हे कोणत्या तरी गॅजेटच्या आधारे आदिवासी मध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे ही मागणी पूर्ण महाराष्ट्रातून मोठमोठे आंदोलन करू या ठिकाणी जेवढे पण सहकारी माझे आले आहेत प्रत्येकाचे नाव सांगत नाही पण हे पवनजी असे काही तुरळक जेवढे पण काही पदाधिकारी त्यांनी महाराष्ट्रभर एकच उद्योग त्यांच्या मनामध्ये भीती आहे की बाबा की आदिवासी मध्ये तर संविधानिक अधिकार मिळाले तुम्ही एखाद्या गॅजेटच्या आधारे कसं काय आम्हाला तुम्ही डावलू शकता किंवा गॅजेटच्या आधारे तुम्ही आदिवासी मध्ये घुसखुरी करू शकता तर ठीक आहे आम्ही आताच्या घडीला जरी सुशिक्षित आणि काही गोष्टीमध्ये पुढाकार घेतला असेल पण आमच्यातला कंटामा ख्वाजाना एक जागृत करा तुम्ही आम्हाला मजबूत करत आहात काय आमच्या अशा मागण्या होत्या की बाबा जे महाराष्ट्रभर बाज, जो धनगर समाज बांधव आणि बंजारा समाज बांधव जे हैदराबाद गॅजेटच्या बाजू मांडून जो एस टी कॅटेगरी मध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतो आहे त्या बाबतीत आम्ही सर्व आदिवासी समाज बांधव एकजुटीने रस्त्यावर उतरून त्या बाबतीत निदर्शन मांडलेलं आहे की बाबा हिच्यामध्ये कोणत्याही समाज बांधवांचं घुसखोरी होऊ नये त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि तसंच जे रिक्त भरती आहेत किंवा इतर ज्या -फट -फट भरती ज्या थांबवलेल्या आहेत सरकारने ते तात्काळ त्या चालू करावे आणि तिच्यावर फटाफट आदिवासी समाज बांधवांचे जे विद्यार्थी शिकून घरी आज पडलेले आहेत आणि त्यांना नोकरी नाहीये त्यांना काही उद्योग नाहीये त्यांना सुद्धा फटाफट या नोकऱ्यांचं काहीतरी भरती काढून त्यांना नोकरीचे हे देण्यात यावे यासाठी सुद्धा त्यांच्याशी चर्चा करण्यात आलेल्या आहेत शहराचं नाव पूर्वी भिलताना होतं तिथूनच अन्याय सुरू झालेला आहे नंतर बुलढाणा झाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासींचे आंदोलन उभे आहेत बंजारा समाजाचं एकोणीसशे एकोणऐंशी ला महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाला प्रस्ताव पाठवला होता की बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यात यावा पण एकोणीसशे एक्क्याऐंशी ला ते पाच निकष बंजारा समाज पूर्ण करू शकला नाही एकही निकष तो पूर्ण करू शकला नाही म्हणून याच महाराष्ट्र राज्याच्या शासनाने त्यावेळेस एकोणीसशे एक्याऐंशी ला तो प्रस्ताव परत घेतलेला आहे परत परत त्याच पाण्याला चव आणण्याचा भाग चालू आहे जर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला संविधान सभेमध्ये सगळे हे गॅजेटर असतील हे राज्य असतील हे सगळे गोटाळून फेकलेले आहे या देशाने संविधान स्वीकारलेलं आहे या परंपूर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर हे संविधान चालत आहे पण त्या गॅजेटर हे महाराष्ट्र चालत नाही काय बोगस निघत आहे बोस आदिवासी मध्ये जे बोगस कोर्चे आहे म्हणून त्याला ते बोगस आदिवासी कोर्चे निघतात त्याला प्रभूत आधी आज खेळणे आम्ही दिलेलं आहे चांगल्या प्रगती कारण की आणि धनगर हे कदापि आदिवासी मध्ये येत नाही आणि मोडल्या जात नाही तसं धनगर सुद्धा बाबतीमध्ये केंद्र शासनाकडे केलं होतं परंतु परत रिटर्न त्यांना पाठवण्यात आलं होता वापस प्रस्ताव दिला ते शक्य त्यामुळे त्यांना दिलं जात नाही तसं समाज सुद्धा आहे समाजाला ऑलरेडी आरक्षण दिले परत त्या आदिवासी आरक्षण देणं हे शक्य होत नाही आणि होणार बी नाही आणि आम्ही जर असं जर आमच्यावर अन्याय होत गेला शासनान गेलं तर आम्ही त्याच्याविरुद्धात तीव्र आंदोलन म्हणजे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आलो मंत्रालयात जाऊ त्यानंतर दिल्लीत जाऊ अशा प्रकारचा आम्ही मागे हटणार नाही मोडल पण मागे हटणार okay. नाही आंबेडकरांचा वारसा असलेल्या या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचं काम सातत्याने इथे चालू आहे हैदराबाद गॅजेट चा आणि महाराष्ट्र चा काहीही संबंध नाही हैदराबाद स्टेट वेगळा आहे आणि महाराष्ट्र आहे तिथले कानून वेगळे आहे आणि महाराष्ट्राचे कानून वेगळे आहे आदिवासीची चाली रीती रूढी परंपरा या भिन्न आहेत त्या बंजारा समाज या पाचही निकष पूर्ण करू शकत नाही आणि म्हणून अनुसूचित जमातीमध्ये बंजारा समाज असो कि धनगर समाज असो कि वडाळ समाज असो आदिवासी मध्ये त्यांना कदापिही घेणं शक्य नाही कारण ते असंविधानिक आहे आणि जर तसं होत असेल तर हा संविधानाचा अपमान आहे आणि आम्ही आमच्या ताटातली भाकरी इतर कोणालाही खाऊ देणार नाही आणि त्यासाठी मग रस्त्यावर उतरून याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी उभं करू आणि पूर्ण महाराष्ट्रभर ते आंदोलन राहील okay.